तुमचे पण हात हे चेहऱ्यापेक्षा जास्त काळे दिसतात का आणि हाताची टॅनिंग खूप जास्त वाढली असेल तर हे सेशन तुमच्यासाठी आहे. एक सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही तुमच्या हाताला नियमितरित्या ना व्हॅक्स करणं खूप जास्त गरजेचं आहे. व्हॅक्स केल्यामुळे काय होते माहिती आहे का, तुमच्या हातावरची जी डेड स्किन आहे ना ती डेड स्किन निघून जाते. दुसरा फायदा व्हॅक्सचा हा पण आहे की व्हॅक्स जर का आपण नेहमी आपल्या हातांना करत राहिलो, ब्लड सर्क्युलेशन्स खूप चांगलं चालत असते हातातलं. एक हातावरची टॅनिंग काढण्याचे एक रुटीन मी तुम्हाला सांगेल. एक पिलग्रीममधलं A H A B H A serum मिळते, जे तुम्ही रोज रात्री हाताला लावून झोपू शकताय. त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या हाताची एक पिलिंग ट्रीटमेंट खूप चांगली होते आणि हातावरची जी टॅनिंग आहे ती लवकर निघते. दुसरी घरगुती उपायामधलं सांगते मी तुम्हाला. तुम्ही रवा जो आहे तर तो रवा घेऊ शकताय, त्याच्यामध्ये दूध टाकून तुम्ही तुमच्या पूर्ण हाताला स्क्रब करू शकताय. आठवड्यातून एक ते दोन वेळेस तुम्ही असं केलं तरीसुद्धा तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. माझा सर्वात आवडता आणि सोप्पा उपाय आहे हातासाठीचा, जो मी रेग्युलर करते. मी कुठल्या पण एका बॉडी लोशनमध्ये ना मीठ टाकते आणि त्याने मी माझे संपूर्ण दोघी हातांची चांगली तीन ते चार मिनिट मसाज करते आणि नंतर हात धुवून टाकते. मिठामुळे काय होते, एक चांगला स्क्रबिंग तयार होतो आणि लोशनमध्ये ऑलरेडी मॉइश्चरायझर असते, तर तुमच्या हाताचं नरिश पण होते आणि मिठामुळे ते हात खरखरीत घासले जातात आणि हातावरचा जो मळ आहे तो मळसुद्धा निघून जातो. सिंपल आहे. तुमचे हात जर का चेहऱ्यापेक्षा वेगळे असतील, काळे असतील, तर तुमचा मेकअप किती पण जरी चांगला असला ना तरी पण चेहरा आणि हात वेगळे वेगळे दिसून येतात, म्हणून हातांची एक वेगळी काळजी घ्यावी. एक गोष्ट आहे ती म्हणजे ही की तुम्ही बटरयुक्त क्रीम जर तुमच्या हातांना लावली तर तुमच्या हाताची टॅनिंग ही खूप लवकर कमी होत असते. आंघोळ झाल्यावर तुम्ही लोशन लावत आहात तर ते लोशन बटरयुक्त असायला हवं किंवा बटरयुक्त हँड क्रीम पण मिळत असते. मेनिक्युअर करावं का? करू शकत आहात, पण मी खरंच सांगेल की मन मेनिक्युअर हे खूप खर्चिक आहे. आणि दुसरी गोष्ट की मेनिक्युअरमध्ये ना फक्त तुमच्या हाताच्या एवढ्या पंजांचीच मोस्टली करून तरी केअर केली जाते, नखांना शेप देणं वगैरे. यापेक्षा तुम्ही हँड डिटॅन करू शकत आहात. हँड डिटॅन ह्या प्रोसेसमध्ये तुमच्या हाताचं बऱ्यापैकी टॅनिंग निघते. हँड टॅनिंग हे तुम्ही घरी पण करू शकतायत. जसं की मी तुम्हाला नेहमी सांगत असते, रागा, ओझोन ह्या नावाचे डिटॅन पॅक मार्केटमध्ये पन्नास रुपयाला मिळतात. या एक एवढं असं पाऊच असते आणि ह्या पाऊचमध्ये तुमच्या दोघं हातांचं टॅनिंग जे आहे ना ते क्लिअर होत असते. और रागा आहे, ओझोन आहे, एन प्लस प्रोफेशनल नावाचा पण एक डिटॅन पॅक आहे, तो पण मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही तो पण लावू शकता. शक्यतो करून फुल फुल स्लीवच्या स्लीव्ज घालत चला, जेणेकरून तुम्ही जेव्हा पण काही फंक्शन असेल तेव्हा स्लीवलेस किंवा शॉर्ट स्लीव्ज घालू शकतात आणि तुमचे हात चांगले राहतील. बाहेर जाताना तुम्हाला जर माहिती की आज तुम्ही शॉपिंगला जाणार आणि तुम्ही दिवसभर फिरणार आहात किंवा कुठे ट्रिपला जाणार आहात, then try your best की तुम्ही फुल स्लीव्सचे ड्रेसेस, टॉप, टी शर्ट घाला. याने काय होईल, तुमच्या हाताला धूळ कमी बसेल, टॅनिंग कमी होईल आणि जेव्हा पण तुम्हाला एक बेस्ट असेल की तुम्ही आज फंक्शन आहे, छान मस्त घागरा घालणार आहे, साडी घालणार आहे, जे पण स्लीवलेस वगैरे घालणार असाल त्यावर तुमचे हात हे गोरेपान दिसतात. म्हणून हा पण एक सोपा मार्ग आहे. हाताला तेल लावू नका, हाताला चांगलं लोशन लावा आणि जसे मी तुम्हाला घरगुती उपाय सांगितले हे पण सांग याच्यामध्ये तुम्ही यूज करू शकता. यातल्या तुम्हाला कुठल्या पण प्रोडक्टची लिंक हवी असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला मला नक्की मेसेज करू शकतात. रोज दुपारी तीन वाजता ना फ्री लाईव्ह सेशन असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की केस गळण्याची सुरुवात नेमकी कशी होते आणि त्यावर घरगुती उपाय काय. तुम्हाला पण सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या माझ्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. आणि मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे मदर इंग्लिश स्पीकिंग कोर्स. त्या महिलांसाठी ज्यांना आपल्या मुलांचे साधे नर्सरी के जी वनचे सुद्धा पुस्तकं इंग्लिशमधून वाचता येत नाही आहे, अशा महिला ज्यांना शाळेतून आलेल्या मॅसेजेसचे अर्थ कळत नाही आहेत, वाचता तर येत आहे पण अर्थ कळत नाही, अशा महिलांसाठी आहे मदर इंग्लिश स्पीकिंग कोर्स, ज्यामध्ये अगदी बेसिकपासून तर इंग्लिश स्पीकिंगपर्यंत पंचेचाळीस दिवसात शिकवलं जाईल. फी दोन टप्प्यांमध्ये पण भरू शकतात. लाईव्ह लेक्चर असतील आणि लाईव्ह नाही जमले तर रेकॉर्डेड व्हिडिओ पण दिले जातात. तुम्हाला पण ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरला कॉल किंवा मेसेज करा. Thank you.